ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून कुरुंदवाड आगारात पाच नवीन बसेस दाखल. शिरोळ तालुक्यातील नागरिकांना अधिक चांगल्या व सुरक्षित प्रवासाची सुविधा मिळावी यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पाठपुरावा केल्याने कुरुंदवाड आगारासाठी पाच नवीन बसेस दाखल झाल्या असून या बसेसचे पूजन श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील बसस्थानकात आमदार यड्रावकर यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी बसस्थानक परिसरात मोठ्या उत्साहात पूजन सोहळा पार पडला.
याप्रसंगी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, शिरोळ तालुक्यातील प्रवाशांना दर्जेदार व वेळेत सेवा मिळावी ही माझी प्राथमिकता आहे. यापूर्वीही मी कुरुंदवाड आगाराला दहा नवीन बसेस उपलब्ध करून दिल्या होत्या. आज त्या यादीत पाच नव्या बसेसची भर पडली असून ही सेवा गावोगावी तळागाळात पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या नव्या बसेसमुळे शिरोळ तालुका, विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांचा प्रवास अधिक सुरक्षित, वेळेत व आरामदायक होणार असल्याचे आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. याचबरोबर जयसिंगपूर बस स्थानक आवारातील काँक्रिटीकरण व फलाटाचे काम पूर्ण झालं आहे, तर नृसिंहवाडी येथील बसस्थानक आवारातील काँक्रिटीकरणाचे काम देखील पूर्ण झालं असल्याने शिरोळ तालुक्यातील बसस्थानके सुसज्ज आणि सौंदर्यपूर्ण होत असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमास विभाग नियंत्रक शिवराज जाधव, आगार प्रमुख नामदेव पतंगे, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती अनिल उर्फ सावकार मादनाईक, संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष प्रकाश पाटील टाकवडेकर, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, शिरोळ तालुका सहकार विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य चंद्रकांत मोरे, शिवसेना कोल्हापूर उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे, बहुजन विकास आघाडीचे नेते रणजित पाटील, माजी नगराध्यक्ष दादासाहेब पाटील, भाजपा नेते मुकुंद गावडे, सामाजिक कार्यकर्ते दादेपाशा पटेल, अक्षय आलासे, अभिजित जगदाळे, दीपक गायकवाड, धनाजी जगदाळे, विद्याधर कुलकर्णी, संभाजी भोसले, प्राध्यापक सुनील चव्हाण, बाळासो कोकणे, दयानंद खानोरे, फजल पटेल, सरपंच शफी पटेल, सोमेश गवळी, विकास कदम, शिवसेना महिला आघाडी शिरोळ तालुका प्रमुख अर्चना भोजने, अश्विनी भेंडे, आरती गायकवाड, दीपाली चंदुगडे, संध्या हजारे, रोहिणी सांबरेकर तसेच राज कारेकर, संतोष मोहिते, सौरभ जाधव, रवी भोसले, आशफाक नालबंद आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.